स्पर्धा नाही कुणाशी, माझी स्पर्धा फक्त माझ्याशी आहे. आता तयारी इतकी जोमात चालू आहे की मनात फक्त आणि फक्त जिंकण्याची जिद्द आहे. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका पाटील मास्तर आपल्या सर्वांचे the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर लेकरांनो, आजच्या लेक्चरमध्ये जी नोंदणी आणि मुद्रांक शुल्क भरती 1 जुलै 2025 पासून परीक्षेला सुरुवात होणार आहे, त्या उद्देशाने अत्यंत महत्वपूर्ण हा घटक आपण इथे आणलेला आहे. तर लेकरांनो, नोंदणी आणि मुद्रांक शुल्कसाठी भरपूर विद्यार्थी मित्रांनी गणित केलं, बुद्धिमत्ता केलं, मराठी केलं, जीके केलं, इंग्लिश ग्रामर देखील केलं, परंतु एका गोष्टीकडे आपलं दुर्लक्ष झालं, ती गोष्ट म्हणजे त्यामध्ये असणारे तांत्रिक घटक किंवा तांत्रिक विषय. नोंदणी मुद्रांक शुल्क नेमकं आहे काय, यासाठी कोणते कायदे आहे, हे कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे, या संदर्भात देखील आपल्याला क्वेश्चन लेकरांनो तिथे विचारले जातील. त्यामुळे वेळ न चुकवता अत्यंत महत्वपूर्ण हा पॉइंट आपण तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक करायचे, लेक्चर झाल्यानंतर सांगायचे लेक्चर कसं होतं कमेंट बॉक्समध्ये. तर चला वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तर लेकरांनो, सर्वात महत्वाची गोष्ट, उद्या 29 जून 2025 तुमच्यासाठी रविवारी स्पेशल आपण 6 तासाची जीकेची महामॅरेथॉन घेऊन आलेलो आहे. ओके, नोंदणी मुद्रांक शुल्क विभागाच्या प्रत्येक विद्यार्थी मित्रांनी ही लाईव्ह स्वरूपात मॅरेथॉन असणारे सर्वांनी करायचे. सकाळी 10:30 वाजता सुरू होणार आहे. आणि महत्वाची गोष्ट, जे लेकरं लाईव्ह असतील त्यांनाच ही मॅरेथॉन बघायला भेटणार आहे. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सगळ्या गोष्टी कव्हर होतील. परीक्षेला जाता जाता जीके एवढा मोठा सब्जेक्ट आहे, यामध्ये कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं हे मला कळत नाही, म्हणून तुमच्यासाठी स्पेशल आपण ही बॅच इथे काय आपण काय म्हणतोय, एक मोफत स्वरूपात 6 तासाची मॅरेथॉन तिथे घेत आहे. आपल्याच याच युट्यूब चॅनलवरती ती होणार आहे. लिंक बनवून ठेवलेली आहेत, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत तिची काय करायची लिंक शेअर देखील तुम्हाला करायची आहे. ओके, ज्या लेकरं इतर सरळ सेवेचा अभ्यास करणार आहेत किंवा पोलीस भरतीचा अभ्यास करणार आहेत, तर पुरावा तुमच्यासाठी आपण ही परिपूर्ण नावाची बॅच सुरू केली. सकाळी 10:30 वाजल्यापासून ते 12:30 वाजेपर्यंत ह्या बॅच मध्ये लाईव्ह लेक्चर असतात. पुरावा ही बॅच फक्त आणि फक्त 400 रुपये फी, 20 रुपये इंटरनेट हँडलिंग चार्जेस, 420 रुपयात उपलब्ध आहे. 12 महिने कालावधी आहे. मराठी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, जीके, इंग्लिश ग्रामर आहे, रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा आहे. झालेले लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड यूज आहेत, किती वेळा तुम्ही तिथे बघू शकतात. ज्या लेकरांना बॅच घ्यायची आताच तुम्ही आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करू शकतात. अधिक माहितीसाठी 9370706679 या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज तिथे करू शकतात. तर बरोबर बघा, पहिला क्वेश्चन आपल्या समोर आलाय. नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे, म्हणजे नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक याचं मुख्यालय कुठे आहे? पुणे येथे आहे. महाराष्ट्र राज्य पुणे या पदाचा कारभार धारण केलेले पहिले अधिकारी कोण होते?
पहिले अधिकारी कोण होते? वीणा कारिंदकर, दाता खोमणे, नरहरी झिरवाळ, एकनाथराव शिंदे, अजितदादा पवार. तर लेकरांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वीणा कारिंदकर हे नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे या पदाचा कारभार सांभाळणारे पहिले अधिकारी म्हणून आपण काय करतोय, ओळखत आहोत. ओके, त्यानंतरला एकनाथजी शिंदे यांचा जर आपण विचार केला तर लेकरांनो, एकनाथजी शिंदे हे महाराष्ट्राचे सध्या उपमुख्यमंत्री आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आधी हे 20वे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून यांना मान मिळालेला आहे. महाराष्ट्राचे 20 नंबरचे ते काय पराव महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहे. अजित पवार पराव महाराष्ट्र राज्यामध्ये सहा वेळा उपमुख्यमंत्री पदभार सांभाळलेला आहे. सर्वाधिक वेळा महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री झालेले एकमेव व्यक्ती आहे अजित पवार. वर्तमानमध्ये हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे. वर्तमानमध्ये महाराष्ट्राचे व्हाईस सीएम आहे आणि वर्तमानमध्ये महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री देखील आहे. महाराष्ट्र राज्याचं अर्थमंत्री हे खातं कुणाकडे आहे? अजितदादा पवार यांच्याकडे आहे. तर एकनाथराव शिंदे यांच्याकडे परवा अजून एक खाते ते कोणते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल. त्यानंतर क्वेश्चन नंबर दुसरा, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र राज्य सरकारच्या कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्यरत आहे? गृह मंत्रालय, महसूल व वन विभाग मंत्रालय, वित्त विभाग, अर्थमंत्री, पाटबंधारे खाते. तर लेकरांनो, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र राज्याच्या महसूल व वन विभाग नावाचं जे मंत्रालय आहे या मंत्रालयाअंतर्गत काय करतंय, कार्य तिथे करत आहे. ओके, गृह मंत्रालयाअंतर्गत पुराव महाराष्ट्र राज्याचं पोलीस खातं आहे. पोलीस खातं हे गृह मंत्रालयाअंतर्गत एक पोलीस हा राज्य सूचीतला विषय आहे. गृहमंत्री महाराष्ट्र राज्याचे सध्या जे मुख्यमंत्री आहेत तेच महाराष्ट्र राज्याचे सध्या गृहमंत्री देखील आहे. ओके, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्र्याचं तिथे खातं आहे. अजित पवार हे महाराष्ट्राचे सध्या काय रे भाऊ? अजित पवार हे महाराष्ट्राचे सध्या काय अर्थमंत्री आहे. तर पाटबंधारे खाते राधाकृष्ण विखे यांच्याकडे आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाटबंधारे खाते आहे. तर महसूल खातं कुणाकडे आहे? कोण सांगतं रे? चला कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. क्वेश्चन विचारला जाऊ शकतो लेकरांनो, महाराष्ट्र राज्याचे सध्या महसूल मंत्री कोण आहे? महाराष्ट्र राज्याचे सध्या वन मंत्री कोण आहे? का बरं हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो? हा क्वेश्चन विचारण्याचं कारण म्हणजे महसूल व वन विभाग मंत्रालय जे आहे त्या मंत्रालयाच्या अंतर्गत नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग काय केला जातो, भरती आपली घेतली जाते. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभाग हे त्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतं, म्हणून यावरती 100% तुम्हाला क्वेश्चन विचारला जाईल. म्हणून हा क्वेश्चन तुम्हाला मी होमवर्क साठी दिलाय, कारण हा जर तुम्ही एकदा सर्च केला तर लाईफ टाईम तुमच्या काय असणार आहे, लक्षात तिथे राहणार आहे. ओके, त्यानंतर 3 नंबरचा क्वेश्चन, महाराष्ट्रात नोंदणी विभागाची सुरुवात कधी झाली? 1862, 1865, 1960, 2005, 1950. महाराष्ट्रात नोंदणी विभागाची सुरुवात कधी झाली आहे? तर 1865 मध्ये महाराष्ट्र राज्यात नोंदणी विभागाची सुरुवात झालेली आहे. सर 1865 म्हणजे इंग्रजांच्या काळात? हो, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या काळामध्ये महाराष्ट्रात नोंदणी विभागाची सुरुवात झालेली आहे. कोणाच्या? ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या काळात. 1960 ला काय झालं पोरांनो? 1960 ला 1 मे 1960 ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे. महाराष्ट्र राज्यात स्थापना झाली. 1960 ला बरोबर सिंधू जल करार सुद्धा झालाय. सिंधू जल करार कुणामध्ये झालेला आहे? सिंधू जल करार झालाय भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये. मध्यस्थी कुणी केले? जागतिक बँकेने. ओके, 1862 ला काय झालंय? 1862 मध्ये भारतात 3 उच्च न्यायालय स्थापन झालेली आहे. भारतातलं पहिलं उच्च न्यायालय कलकत्ता उच्च न्यायालय, दुसरं उच्च न्यायालय बॉम्बे उच्च न्यायालय, तिसरं उच्च न्यायालय मद्रास उच्च न्यायालय. बॉम्बे उच्च न्यायालय स्थापना कधी झाली सर? बरोबर, बॉम्बे उच्च न्यायालय स्थापना झाली 14 ऑगस्ट 1862 ला कॅनिंगच्या काळामध्ये. 2005 चा जो कायदा आहे मोस्ट IMP RTI, RTI म्हणजे माहिती अधिकार कायदा 2005. आणि 1950 ला पुराव, 1950 ला नॅशनल सॅम्पल सर्व ऑर्गनायझेशन या संघटनेची स्थापना झाली नवी दिल्ली येथे. तर पुराव 1950 साली भारताचा जो निवडणूक आयोग आहे 25 जानेवारी 1950 ला भारतीय निवडणूक आयोगाची देखील स्थापना झालेली आहे. निवडणूक आयोगाची स्थापना कलम 324 नुसार. तर 1950 ला लेकरांनो आपल्याला आपली जी नियोजन आयोग होतं 2015 रद्द झालं, त्या नियोजन आयोगाची स्थापना सुद्धा 1950 ला झालेली आहे. नियोजन आयोग, नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली असा जर क्वेश्चन विचारला तर 1950 याचं योग्य उत्तर आता काय? नीती आयोग आहे. पहिल्या नियोजन आयोगाचे अध्यक्ष पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाचा प्रमुख अधिकारी कोण आहे? नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा प्रमुख अधिकारी आहे जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री, महानिरीक्षक, महसूल आयुक्त की राज्यपाल? नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा प्रमुख अधिकारी आहे महानिरीक्षक, नोंदणी व मुद्रांक विभाग महानिरीक्षक. ओके, जिल्हा अधिकारी हे पद भारतामध्ये कोणत्या वर्षी आलंय? जिल्हा अधिकारी हे पद भारतामध्ये आलंय 1772 ला वॉरन हेस्टिंगच्या काळामध्ये.
मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचा कार्यकारी प्रमुख असतो. कलम 163 व 164 मध्ये मुख्यमंत्री, कलम 163 आणि 164 मध्ये महसूल आयुक्त महसूल खात्या अंतर्गत आणि राज्यपाल याची तरतूद आहे कलम 155 मध्ये, राज्याचा 153 मध्ये याची तरतूद आहे. राज्याचा नामधारी कार्यकारी प्रमुख आहे राज्यपाल. हे पद आपण कॅनडाकडनं घेतलंय. महाराष्ट्रात सध्या राज्यपाल आहे CP Radhakrishnan, 24वे राज्यपाल आहे. कितवे? 24वे. महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ राज्यपाल आहे अलेक्झांडर. महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल आहे श्री प्रकाश आणि महाराष्ट्रात पहिल्या महिला राज्यपाल आहे विजयालक्ष्मी पंडित. ओके, हे जीके आपण उद्याच्या पूर्ण डीप मध्ये आपण घेणार आहे, उद्याच्या 6 तासाच्या मॅरेथॉन मध्ये. मुद्रांक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? मुद्रांक कायदा कोणत्या वर्षी लागू झालाय? 1899, 1905, 2015, 2014 की 1955? मुद्रांक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? तर 1899 ला पुरावा मुद्रांक कायदा लागू झालेला आहे. कधी? 1899 मध्ये. 2005 ला 15 ला काय झालं? 2015 ला लेकरांनो वित्त आयोगाची स्थापना झालेली आहे. नियोजन आयोग रद्द करून त्याच्या जागी नीती आयोग स्थापन झालेला आहे. वित्त आयोग नाही, वित्त आयोग 1951 ला आहे. नीती आयोगाची स्थापना झालेली आहे. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? पंतप्रधान. 1 जानेवारी 2015 ला नियोजन आयोग रद्द करून त्या जागी नीती आयोगाची स्थापना झाली आहे. 1905 ला काय झालंय? 1905 ला लॉर्ड कर्जनने बंगालची फाळणी केलेली पोराव, बंगालची फाळणी केली. 1905 ला रेल्वे बोर्डची स्थापना झालेली आहे. रेल्वे बोर्डची स्थापना झालेली आहे. 1905 ला भारत सेवक समाजाची स्थापना झालेली आहे. भारत सेवक समाज कुणी स्थापन केलाय? भारत सेवक समाज स्थापन केलाय नामदार गोखले यांनी. नामदार गोखले 1905 ला वाराणसी म्हणजेच बनारस काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष देखील होते. तोही पॉइंट आपल्याला काय करावा लागेल, लक्षात तिथे पुरावा ठेवावा लागेल. 2014 ला पुराव जनधन नावाची योजना सुरू झालेली आहे. जनधन नावाची योजना कधी सुरू झाली आहे? 28 ऑगस्ट 2014 ला सुरू झाली आणि हिची घोषणा झाली आहे 15 ऑगस्ट 2014 ला. 1955 चा कायदा आहे पुराव भारतीय नागरिकत्व कायदा, नागरिकत्व कायदा आणि पुराव 1955 चा कायदा आहे अस्पृश्यता, कलम 17 अस्पृश्यता निर्मूलन कायदा.
निर्मूलन कायदा कधीचा? 1955चा आहे अस्पृश्यता निर्मूलन कायदा. त्यानंतर बघा, नोंदणी कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? नोंदणी कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? मुद्रांक कायदा 1899 लागू करण्यात आला. त्यानंतर परत तब्बल 1899 नंतर तब्बल किती 9 वर्षांना लेकरांनो नोंदणी कायदा लागू करण्यात आलेला आहे. हा लागू झाला 1908 ला. कधी? 1908 मध्ये. 1899 ला आताच आपण पाहिले मुद्रांक कायदा लागू झालेला आहे. ओके, 1919 ला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा आहे. 1909 ला मॉर्लो मिंटो सुधारणा कायदा आहे. 1909च्या कायद्यानं मुस्लिम धर्मियांसाठी स्वतंत्र मतदारसंघ दिलेला आहे. तर 1919चा जो कायदा आहे या कायद्यानं शीख धर्मांसाठी स्वतंत्र मतदारसंघ दिला आहे, शीख धर्मासाठी. 2005 ला RTI कायदा आपण पाहिलेला आहे. पुढे नोंदणीसाठी आवश्यक दस्तऐवज कोणता दस्त समाविष्ट असतो? नोंदणीसाठी आवश्यक जे दस्तऐवज आहे यामध्ये कोणता दस्त समाविष्ट नसतो? विक्री पत्र, भाडे करार, गहाणखत, वसियत यापैकी एकही नाही. म्हणजे याचा अर्थ होतो हे सर्व पण समाविष्ट आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची पोराव, उताळा नवरा गुडघ्याला बाशिंग व्हायचं नाही. ओके, आपल्याला ज्या पेपरमध्ये आपण पेपर सोडत असताना लेकरांनो ऑनलाईन आपला पेपर असतो. ओके, तर आपण काय करतोय, नसतो, निगेटिव्ह असतो क्वेश्चन शेवटी सर्वात नवे नसतो असे शब्द असतात आणि आपण ते वाचतच नाही. त्यामुळे क्वेश्चन कधी पण काळजीपूर्वक काय करायचा, वाचायचा. नसतो कोणता? वसियत. ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मग नोंदणीसाठी आवश्यक दस्तऐवज कोणते? विक्रीपत्र, भाडे करार आणि गहाणखत. ओके, हे आवश्यक आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट, ई स्टॅम्प प्रणाली महाराष्ट्रात सुरू झाली कधी? ई स्टॅम्प प्रणाली महाराष्ट्रामध्ये कोणत्या वर्षी सुरू झाली आहे? 2005, 2011, 2013, 2015 की 2025? म्हणजे 2025 म्हणजे या वर्षी का? ई स्टॅम्प प्रणाली महाराष्ट्रामध्ये सुरू झाली परवा 2013 या वर्षी. ऑप्शन क्रमांक 3 ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढला क्वेश्चन आहे 9 नंबरचा, दस्त नोंदणी करताना मुद्रांक शुल्क कोणत्या मूल्यावर आधारित असते? दस्त नोंदणी करताना कागदपत्रे आपण पाहिले तर यासाठी दस्त नोंदणी करत असताना जो मुद्रांक शुल्क आहे तो कोणत्या मूल्यावर आधारित आहे? दस्ताच्या कागदाच्या आकारावर, बाजार मूल्यावर, मुद्रांक कार्यालयाच्या ठराविक दरावर, जमीन मालकाच्या उत्पादनावर की यापैकी काही नाही? तर याचं योग्य उत्तर आहे बाजार मूल्यावर.
कशावर असतो? बाजार मूल्यावर. काय? दस्त नोंदणी मुद्रांक शुल्क. ओके, दस्त नोंदणी मुद्रांक शुल्क. मार्केट व्हॅल्यू ठरवण्यासाठी कोणत्या प्रणालीला वापरले जाते? मार्केट व्हॅल्यू ठरवण्यासाठी परव MTS प्रणाली वापरतात, ASR प्रणाली, व्हॅट प्रणाली, UID प्रणाली की RTI प्रणाली. ओके, तर यासाठी आपण वापरतोय AS प्रणाली. याचं पूर्ण रूप कुठे आहे आपल्याला दिलेलंच आहे क्वेश्चन मध्ये. महाराष्ट्रात किती उपनोंदणी कार्यालय आहे? आता मी मगाशी सांगितलंय तुम्हाला, महाराष्ट्राचं मुख्य नोंदणी कार्यालय कुठे आहे? मुख्य नोंदणी कार्यालय कुठे आहे? पुणे या शहरामध्ये आहे. पुणे महाराष्ट्राचं शैक्षणिक माहेरघर आहे. पुण्यामध्ये जर तुम्ही गेले तर मुळामुठा नदीच्या काठी पुणे शहर आहे. देहू येथे तुकोबांची तर आळंदी येथे ज्ञानेश्वरांची समाधी आहे. महाराष्ट्रातलं दुसरं सर्वात व्यस्त लोहगाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव दिलंय संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पुण्यामध्ये आहे. 1848 ला मुलींची पहिली शाळा महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुणे येथे सुरू केलेली आहे. तर महाराष्ट्रात किती उपनोंदणी कार्यालय आहे? मुख्य कार्यालय पुण्यामध्ये आहे आणि इतर 500 पेक्षा जास्त कार्यालय महाराष्ट्रामध्ये आहे. किती? 500 पेक्षा जास्त कार्यालय. नोंदणी झाल्यावर दस्त मिळविण्यासाठी किती दिवस लागतात? तुम्ही नोंदणी जर केली तर तुम्हाला दस्त मिळविण्यासाठी किती दिवस लागतील? 1 दिवस, 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 15 दिवस. तर नोंदणी झाल्यावर दस्त मिळविण्यासाठी आपल्याला 7 दिवसाचा कालावधी लागतो. किती? 7 दिवसाचा. महाराष्ट्रातील नागरिक कोणत्या संकेतस्थळ, महाराष्ट्रातील जे नागरिक आहे ते नागरिक कोणत्या संकेतस्थळावरती ऑनलाईन दस्त तयार करू शकतात? म्हणजे कोणत्या वेबसाईट वरती तुम्ही ऑनलाईन दस्त तयार करू शकतात असा क्वेश्चन आपल्याला विचारलाय. www.maharashtra.government.in, www.igrmaharashtra.government.in, www.registrationindia.government.in, www.stampduty.government.in आणि इकडे महा गव्हर्नमेंट इन. ओके, तर याचे योग्य उत्तर आहे पराव ऑप्शन क्रमांक 2, IGR Maharashtra.government.in. IGR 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 लक्षात ठेवावं लागेल. पुढे थोड्या गोष्टीवरून आपल्याला ते फसवतील. नोंदणी शुल्क म्हणजे काय? आता सांगितले मग हा क्वेश्चन आपण बघितलाय. मुद्रांकावर लावलेले अतिरिक्त शुल्क, दस्त नोंदविताना सरकारकडे भरवायचे शुल्क, पेनल्टी शुल्क, दस्तांच्या प्रतीसाठी घेतलेले शुल्क, कशाला यापैकी नाही, कशाला नोंदणी शुल्क आपण म्हणतो? तर बरोबर दस्त नोंदवताना आपण सरकारकडे जो भरणा भरतो त्याला आपण काय म्हणतो? नोंदणी शुल्क असे म्हणतो. ओके, दस्ताच्या प्रतीसाठी घेतलेले शुल्क भावड्या ते झेरॉक्ससाठी दिलेले पैसे आहे, ते येत नाही.
ओके, लेवल अँड लिसेन्स हा करार किती वर्षासाठी करता येतो? 1 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष की 8 वर्ष? बघूयात कोण या प्रश्नाचे योग्य उत्तर देत आहे. तर पुरा हा करार करता येतो 3 वर्षासाठी. ऑप्शन क्रमांक 2 याचे योग्य उत्तर आहे. मुद्रांक शुल्कात सवलत कोणाला मिळू शकते? मुद्रांक शुल्कामध्ये कुणाला सवलत मिळते? महिलांना, अपंगांना, कृषकांना, वरील सर्वांना की यापैकी एकालाही नाही. मुद्रांक शुल्क आपण बघितलंय कशावर असतं? बाजार मार्केटवरती अवलंबून असतं. सरकारकडे आपण तो भरणा भरतो. ओके, यामध्ये महिलांना सूट दिली जाते, म्हणजे आपण म्हणतो कमी सवलत, आपण पैसे त्यांच्याकडनं घेतले जातात. अपंगांना देखील, कृषकांना देखील. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. वरील सर्वांना काय करतो आपण इथं सवलत देतो, सूट नाही, म्हणजे पूर्णपणे माफ करायचे नाही. ओके, थोडी थोडी सूट द्यायची. ई स्टॅम्पिंग साठी अधिकृत एजन्सी कोणती आहे? ई स्टॅम्पिंग साठी अधिकृत असणारी एजन्सी खालीलपैकी कोणती आहे? तर यासाठी VIDAJ ही एजन्सी काय करते? कार्य तिथे करते. दस्त नोंदणी कार्यालय मर्यादा काय आहे? दस्त नोंदणी काल मर्यादा काय आहे? 1 महिन्याची, 4 महिन्याची, 2 महिन्याची, 6 महिन्याची की यापैकी नाही. दस्त नोंदणीसाठी कालावधी मर्यादा असते ती म्हणजे पराव जवळपास आपल्याला 4 महिन्याची. किती? 4 महिन्याची. म्हणजे ऑप्शन क्रमांक उलटे झाले, ते 2 पाहिजे, हे 3 पाहिजे. ऑप्शन क्रमांक 2, 4 महिन्यासाठी आपल्याला इथे काय दिले जाते? कालावधी दिला जातो. मुद्रांक शुल्क टिंबटिंब कायद्यानुसार आकारला जातो. मुद्रांक शुल्क कोणत्या कायद्यानुसार आकारतात? महाराष्ट्र नोंदणी कायदा, भारतीय मुद्रांक कायदा, संपत्ती हस्तांतरण कायदा, महसूल कायदा यापैकी नाही. मुद्रांक शुल्क आकारण्यासाठी कोणत्या कायद्याचा आपण वापर करतो? तर 1899 साली जो कायदा लागू झालेला आहे, कधी? 1899 ला. कोणता एक 1899 ला आणि एक कधी? 1908 ला. 1908 चा नोंदणी कायदा आहे, 1899 चा मुद्रांक कायदा आहे. तर भारतीय मुद्रांक कायदा 1899 यानुसार आपण काय करतो? मुद्रांक शुल्क आकारतो. ई स्टॅम्प इन सुविधा कशासाठी वापरली जाते? ई स्टॅम्प इन सुविधा डिजिटल स्वाक्षरीसाठी, दस्त तयार करण्यासाठी, ऑनलाईन अपॉइंटमेंटसाठी, दस्त मुद्रणासाठी यापैकी नाही. ई स्टॅम्प इन म्हणजे इलेक्ट्रॉनिक स्टॅम्प इन कशासाठी आपण वापरतो असा क्वेश्चन आपल्याला विचारलाय. तर याचं उत्तर आहे ऑनलाईन अपॉइंटमेंटसाठी आपण हिचा काय करतो? वापर करतो. महाराष्ट्रात दस्त नोंदणीसाठी वापरली जाणारी ऑनलाईन प्रणाली कोणती आहे? खालीलपैकी कोणती ऑनलाईन प्रणाली महाराष्ट्रात दस्त नोंदणीसाठी वापरली जाते? आताच पहिला हा क्वेश्चन उलटा आपल्याला करून इथे आलेला आहे. कोणती? ई स्टॅम्प प्रणाली. ई स्टॅम्प इन, आताच पाहिलं की भावड्या, ई स्टॅम्प इन सुविधा कशासाठी वापरतात? ऑनलाईन साठी वापरतो. हाच क्वेश्चन आपल्याला भुंगून विचारला, महाराष्ट्रात दस्त नोंदणीसाठी वापरली जाणारी ऑनलाईन प्रणाली कोणती आहे? ओके, ASR म्हणजे काय? कशाला ASR म्हणावं? तुम्हाला म्हटलं आताच आपल्याला इथे क्वेश्चन विचारला गेलाय. पूर्ण रूप काय आहे याचं? Annual statement of rates, option क्रमांक सी म्हणजे 3 नंबर याचं योग्य उत्तर आहे. दस्ता नोंदणीसाठी मुद्रांक शुल्क कशाच्या टक्केवारीवर आधारित असतो? दस्ताच्या वजनावर, पानांच्या संख्येवर, दस्ताच्या बाजार मूल्यावर, दस्तासोबतच्या साक्षीदारांच्या संख्येवर, यापैकी नाही. दस्त नोंदणीसाठी आपण जो मुद्रांक शुल्क घेतो तो कशावर आधारित असतो नेमका? तर तो असतो बाजार मूल्यावर. कशावर? बाजार मूल्यावरती. ऑप्शन क्रमांक 3. खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीस अधीन नाही? नोंदणीस अधीन नाही म्हणजे कोणता दस्त तुम्ही नोंदणीसाठी वापरू शकत नाही? विक्री करार, सेवा करार, घर भाडे करार, गहाण दस्त यापैकी नाही. कोणता दस्त तुम्ही विक्रीसाठी वापरू शकता, आपण म्हणतो ना नोंदणीसाठी वापरू शकत नाही, तर घरे भाडे करार. पुढे, नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाच्या महसुलात वाटा सुमारे किती टक्के आहे? नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाच्या महसुलातील वाटा सुमारे किती टक्के? भारताचा महाराष्ट्राचा जो महसूल आहे त्यामध्ये नोंदणी आणि मुद्रांक शुल्कचा एकूण वाटा किती आहे? 1 नंबरला 0.5, 10%, 3 नंबरला 15%, 4 नंबरला 20%, 5 नंबरला 0.7%. ओके, कशासाठी? जो महसूल असेल त्यामध्ये नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचा सुमारे किती टक्के वाटा आहे असा क्वेश्चन आपल्याला तिथे बनलेला आहे. तर हा वाटा आहे जवळपास 20%, जवळपास 20%. पुढे, दस्त नोंदणी करताना दाखल तारीख म्हणजे काय आहे? दाखल तारीख, ओके, नोंदणी पूर्ण झालेली तारीख, दस्त मिळाल्याची तारीख, मुद्रांक शुल्क भरण्याची तारीख, विक्रीच्या कराराची तारीख की अर्ज केलेली तारीख. त्यासाठी दस्त नोंदणी करताना जी आपल्याला तारीख दिली जाते त्याला आपण दाखल तारीख म्हणतो. ही दाखल तारीख नेमकं काय आहे? तर बरोबर आपल्याला जो दस्त मिळणार आहे त्या दस्त ज्या तारखेला आपल्याला मिळेल त्याची ही तारीख असते. ओके, दस्त मिळण्याच्या तारखेला दाखल तारीख असे म्हटले जाते. मुद्रांक शुल्कात महिलांना मिळणारी सवलत सध्या किती टक्क्यांपर्यंत आहे? 1%, 2%, 3%, 4%, 5%, किती टक्के आहे?
मुद्रांक शुल्कात महिलांना मिळणारी सवलत सध्या 1% आहे. किती भावड्या? 1% आहे. मग अशी पाहिलं आपण, महिला, अनाथ यांना काय केलं जाते? सवलत दिली जाते. महिलांना किती टक्के दिली जाते? फक्त 1%. दस्त नोंदणी करताना दाखल तारीख म्हणजे, ओके डबल झाला क्वेश्चन. ओके, दस्त नोंदणी करताना दाखल तारीख म्हणजे काय? नोंदणी पूर्ण झालेली तारीख अजिबात नाही, दस्त मिळाल्याची तारीख. ओके, खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीच बंधनकारक आहे? ओके, वसियत, सेवा करार, विक्रीपत्र, तात्पुरते करारपत्र, नोंदणी कागदपत्र. खालीलपैकी कोणता दस्त नोंदणीस विक्री आपण म्हणतो बंधनकारक आहे? म्हणजे हा तुम्हाला काय करावं लागेल, तिथे करावंच लागेल विक्रीपत्र. ओके, एखादी वस्तू तुम्ही जर दुसऱ्याला विकली आणि ते जर नोंदून नाही घेतलं, त्यानं फक्त तुला पैसे दिले जमल का? तू उद्या म्हणशील ना हे मावालोच आणि त्यानं मला काही दिलंच नाही. ओके, नेक्स्ट, दस्त नोंदणीची मुदत 4 महिने असते. ही मुदत कोणत्या कायद्यानुसार आहे? दस्त नोंदणीची मुदत किती आहे? मगाशी पाहिलं आपण 4 महिने आहे. मग कोणत्या कायद्यानुसार ही मुदत नेमकं 4 महिने असते? तर भारतीय नोंद, आता नोंदणीची मुदत आहे, नोंदणीची मुदत आहे, मग याला मुद्रांक कायदा लागू होईल का? अजिबात नाही. याला कोणता कायदा लागू झाला पाहिजे? नोंदणी कायदा लागू झाला पाहिजे. पुढे, दस्ताच्या शोधासाठी कोणती सेवा वापरली जाते? E search, digital trace, e stamp, Mahafind यापैकी नाही. दस्तांच्या शोधासाठी, दस्ताचा शोध घेण्यासाठी आपण कशाचा वापर करतो? ई सर्चचा. कशाचा? ई सर्चचा वापर करतो. नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा भारतात कधी अंमलात आला? नोंदणी आणि मुद्रांक शुल्क कायदा भारतात कधी अंमलात आला? एकत्र करून हा कायदा तयार केलाय परवा 1908 मध्ये. कधी? 1908 मध्ये. मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलास सन पासून सुरुवात झालेली आहे. कधीपासून? मुद्रांक शुल्कद्वारे कर वसुलाला कोणत्या वर्षापासून सुरुवात झालेली आहे? ही सुरुवात झाली परवा 1815 पासून इंग्रजांच्या काळात. त्यानंतर पुढे, महाराष्ट्रात नोंदणी शुल्काचा दर कोणत्या आधारावर ठरवला जातो? महाराष्ट्रात नोंदणी शुल्काचा दर कोणत्या घटकांच्या आधारावर ठरवला जातो? असा 34 नंबरचा क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे. तर हा ठरवला जातो पुरावा संपत्तीचे स्थान, संपत्तीचे मूल्य, नोंदणीचा प्रकार, वरील सर्व. मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय कराराची नोंदणी केली तर काय परिणाम होतो? करार अवैध ठरतो, दंड भरावा लागतो, नोंदणी रद्द होते. अगदी बरोबर आहे, वरील सर्व. महाराष्ट्रात जमीन नोंदणीसाठी कोणत्या फॉर्मचा वापर केला जातो? महाराष्ट्रात जमीन नोंदणीसाठी फॉर्म नंबर 1 चा पुरावा तिथे काय केला जातो? वापर केला जातो. महाराष्ट्रात नवे जमीन महसूल वर्ष कधी सुरू होते? परवा महाराष्ट्राचे जे आर्थिक वर्ष आहे, महाराष्ट्राचे जे आर्थिक वर्ष आहे, हे आर्थिक वर्ष सुरू होतं 1 ऑगस्टला, 1 ऑगस्ट ते 31 जुलै. आणि भारताचे जे आर्थिक वर्ष आहे, भारताचे फायनान्शियल इयर सुरू होते 1 एप्रिल ते 31 मार्च. बरोबर. भारताचा जो अर्थसंकल्प आहे, भारताच्या संविधानात अर्थसंकल्प अशी तरतूद नसून भारताच्या संविधानामध्ये पुराव काय वार्षिक वित्तीय विवरणपत्र अशी तरतूद आहे. केंद्राचा जो वार्षिक वित्तीय विवरणपत्र आहे, केंद्राचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन, ओके, कलम 112 मध्ये. आणि राज्याचा जो अर्थसंकल्प आहे हा एक कलम 202 मध्ये. ओके, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार, केंद्राचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन. निर्मला सीतारामन या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री पहिल्या आहे आणि पहिल्या महिला अर्थमंत्री आहे इंदिरा गांधी, पण पूर्ण वेळ आलं तर निर्मला सीतारामन. 1 ऑगस्ट ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आलाय? ऑप्शन क्रमांक 1 2005, 2006, 2007, 2004 आणि 2000 असे ऑप्शन दिले. हा शेवटचा क्वेश्चन आहे. शेवटचा क्वेश्चन तुम्हाला होमवर्क साठी असणार आहे. या पद्धतीने पुन्हा महत्वाच्या गोष्टी तुमच्या इथे मी कव्हर केलेल्या आहे. ज्या कोणालाही बॅच घ्यायची असेल तर ही 420 रुपयाची तुम्ही 12 महिन्याची बॅच परचेस करू शकता. अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज तिथे करू शकता. त्यानंतर ही 6 महिन्याची जीके जीएस ची बॅच आहे, सॉरी जीके जीएस ची बॅच देखील आपली आहे, ती 1 वर्षाची 350 रुपये फी. 6 तासाची सामान्य ज्ञानची आपल्याला मॅरेथॉन घ्यायची. ही मॅरेथॉन उद्या असणार आहे. येणाऱ्या तुमच्या नोंदणी मुद्रांक शुल्कासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. जीके 6 तासात कार्यक्रम खलास. त्यानंतर रविवारी संध्याकाळी, सोमवारी संध्याकाळी 8 ते 11 चालू घडामोडीची सुद्धा मॅरेथॉन होईल आणि डायरेक्ट तुम्ही काय करायचं, पेपरला जायचंय. ज्या पोरांना मॅरेथॉन बघायचे, जे लाईव्हला असतील त्यांनाच ही लेक्चर बघता येईल, यासाठी आपलं the AK अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती लिंक बनवून ठेवली आहे. उद्या शार्प सकाळी 10:30 वाजता ही आपली मॅरेथॉन तिथे सुरू होणार आहे. तर चला, व्हिडिओ सर्वांना आवडला असेल तर नक्कीच सर्वांनी कमेंट करायचे, लाईक करायचे, आपल्या मित्रांपर्यंत लिंक पोहोचवायची आहे. Thank you so much, bye bye, take care.